2.5 वर्षांच्या संसाराचा स्वप्नवत प्रवास अधुराच. विमान दुर्घटनेने पिंकी माळीच्या रूपाने काळाचा क्रूर घाला. बारामती येथे झालेल्या त्या काळजाचा थरकाप उडवणाऱ्या विमान दुर्घटनेत अनेक हस्ती खेळती कुटुंब उद्ध्वस्त केली. याच दुर्घटनेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत असलेल्या पिंकी माळी यांनी जगाचा निरोप घेतला. पिंकी यांचे पार्थिव अंतिम दर्शनासाठी जेव्हा त्यांच्या सासरी कळवा येथे आणण्यात आले, तेव्हा संपूर्ण परिसरातील वातावरण जड झाले होते. अवघ्या 2.5-3 वर्षांपूर्वी सुरू झालेला त्यांचा सुखी संसार नियतीने असा अर्ध्यावरच थांबवल्याने पाहणाऱ्या प्रत्येकाचे डोळे पाणावले होते. पिंकी यांच्या पसंतीनुसार आणि स्वप्नानुसार त्यांचा पती ओम कळवा येथील आपल्या घरात फर्निचरचे काम करून घेत होता. घराचा प्रत्येक कोपरा पिंकीच्या आवडत्या रंगांनी सजवला जात होता. पण तो रंग सुकण्याआधीच काळाने त्यांच्या आयुष्यातील रंग हिरावून नेले. सोसायटीतील प्रत्येक सण आणि उत्सवात हे जोडीदार मोठ्या उत्साहाने सहभागी व्हायचे. नुकताच पिंकीचा वाढदिवस संपूर्ण सोसायटीने मोठ्या आनंदाने साजरा केला. पण तोच वाढदिवस शेवटचा ठरेल असे कोणालाही वाटले नव्हते. दोन्ही कुटुंबांचा सर्व शेजाऱ्यांशी असलेला जिव्हाळा आणि माणुसकी आजही लोकांच्या चर्चेत आहे. या घटनेमुळे संपूर्ण कळवा आणि वरळी परिसरातून हळहळ व्यक्त होते. एक कर्तव्यदक्ष आणि आनंदी व्यक्तिमत्वाच्या जाण्याने मोठी पोकळी निर्माण झाली आहे.